उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनीचं काम धरण परिसरातील शेतकऱ्यांनी अडवल्याने मार्च महिन्यातील चाचणी लांबणीवर पडली आहे.
स्मार्ट सिटी कंपनीच्या माध्यमातून समांतर जलवाहिनीचं काम सुरू आहे. एकूण एकशे दहा किलोमीटरपैकी केवळ चौदाशे मीटरचं काम शिल्लक आहे. मोहोळ तालुक्यातील वडाचीवाडी, देवडी आणि उजनी धरण या तीन ठिकाणी हे काम शिल्लक आहे. यापैकी वडाचीवाडी आणि देवडी इथं सुमारे पाचशे मीटरचं भूसंपादन होणार आहे. या भूसंपादनाची अधिसूचना जिल्हा प्रशासनानं चार दिवसांपूर्वी प्रसिद्ध केली. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊन जमिनीचा वापर होणार आहे. परंतु उजनी धरण परिसरातील शेतकरी काम करण्यास नकार देत आहेत. काही शेतकऱ्यांनी जादा नुकसान भरपाईची मागणी केली आहे. या कारणास्तव हे काम थांबल्याचं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं. भूसंपादनाचं काम जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून कायद्यानुसार होत आहे. हायवे लगतच्या शेतकऱ्यांना रेडी रेकनरनुसार जादा मोबदला दिला, तोच निकष हायवेपासून दूर असलेल्या जमिनींना लागत नाही, मग जादा भरपाई कशी देणार असा सवाल आयुक्तांनी केला. शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी समांतर जलवाहिनी महत्त्वाची आहे. पोलीस बंदोबस्तात काम करून घेऊ असं आयुक्त म्हणाले.